हाय फ्रेंड्स कशा आहात तुम्ही सगळे आय होप तुम्ही सगळे मजेतच असाल सो आज मी नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आले आहे सो हा ब्लॉग आहे रुद्रच्या स्कूलचा रुद्राच्या स्कूलमध्ये अॅन्युअल डे सेलिब्रेशन होतं म्हणजे सगळे डान्स वगैरे लहान मुलांचे होते आणि अजून पण त्याचं चा स्कूल चालूच चा आहे तीसला पण त्याचा एक रिझर्टचा आणि ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालेलाच म्हणजे सिनियरचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालेल्याचं होतं हे रुद्रचे सगळे फ्रेंड्स आहे देवांश आणि गार्गी आणि खूप एन्जॉयमेंट केला आम्ही पण टीचर्स लोकांनी पण डान्स केले ममाजनी पण डान्स केले आणि एन्जॉयमेंट म्हणजे एवढी एन्जॉयमेंट भारी होती ना खूप आणि डेकोरेशन तेवढं भारी केलेलं ना जसं वाटत नव्हतं स्कूल आहे एक कुठलं तरी वेगळ्या फंक्शनला आलो असं वाटत होतं एवढं भारी हे आहे आणि ह्यांचं डिपार्टमेंट खूप वेगळं आहे म्हणजे स्कूलचं कॉलेज वे एका साईडला आहे ज्युनियर सिनियर एका साईडला आहे फर्स्ट टू टेनचा एका साईडला क्लासरूम आहे त्याच्यामुळे ते एक बरं आहे म्हणजे सगळी मुलं

Students.